Hello hello. Shri Gopal Krishna Maharaj की जय. श्री दत्ता. पालखी सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
देवा आनंद कंदा श्रीपती दयेच्या सागरा
हो. आसनावरचा विशेष आणि श्रीमूर्ती यांची आपण मिरवणूक संपन्न केलेली आहे. त्यामुळे पुन्हा आसनावर विराजमान करण्यासाठी आपल्याला एकदा देवाला स्नान अभिषेक करावा लागेल, तो या ठिकाणी आपण संपन्न करत आहोत.
जय जरा बायला श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री दत्तात्रय.
हात काढा मावशी.
बाय हात बस आला बाय तिथं खिडकीत.
श्री चक्रधर स्वामी जय. आमुचा भारत भूवर झेंडा फडके विश्वनभावर झेंडा, सनातन काळापासून खडा. आमुचा भारत भूवर झेंडा फडके विश्वनभावर झेंडा, शुभ्र हा रंग अहिंसा परी चकेशवी ज्ञान खुणेचा धडा. आमुचा भारत भूवर झेंडा फडके विश्वनभावर झेंडा, हिमाचल सेतूच्या अंतरी फडकतो डौलाने बहुपरी, ऐका इतिहासाचा चौघडा. आमुचा भारत भूवर झेंडा फडके विश्वनभावर झेंडा. बंधुनो झेंडा हा फुला रक्षुया संघटनेने चला. दामोदर दास म्हणे बापुरा आमुचा भारत भूवर झेंडा फडके विश्वनभावर झेंडा. सत्य सनातन महात्मा धर्म की जय. श्री दत्तात्रेय महाराज की जय. ध्वजारोहण संपन्न झालेलं आहे. मी परमपूजनीय परम आदरणीय आचार्य महंत श्री बाबाजींना विनंती करतो, आपण आसनावर स्थानापन्न व्हायचंय. तसेच रणाईच्या इथून आलेले परमपूजनीय आदरणीय सरळ बाबाजी, तसेच परमपूजनीय परम आदरणीय अनराज बाबाजी.